मोफत शिलाई मशीन योजना राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घरी बसून स्वतःचा उद्योग सुरू करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे, जेणेकरून महिला शिलाई मशीनवर आपल्या परिसरातील नागरिकांचे कपडे शिवून पैसे कमवू शकतील व स्वतःचे कुटुंब सांभाळू शकतील. चला तर मग तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का ते जाणून घेऊया. सोबतच या योजनेसाठी लागणारे कागदपत्र व अर्ज करण्याची पद्धत देखील जाणून घेऊया. गरीब महिलांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी इतरांकडून जास्त व्याजदराने कर्ज घ्यावे लागते. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील गरजू महिलांच्या या सर्व समस्यांचा विचार करून केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अटी व शर्ती काय आहे बघा. केवळ महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिला आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बेरोजगार महिला असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेचे वय वीस वर्ष ते चाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. वय वर्ष चाळीस वरील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. शिलाई मशीन योजनेचा लाभ फक्त महिलांनाच देण्यात येईल. राज्यातील पुरुषांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा जास्त नसावे. अर्जदार महिलेकडे शिवणकाम प्रशिक्षण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विधवा व अपंग महिलांना प्राधान्य देण्यात येईल. केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या शिलाई मशीन वाटप योजनेअंतर्गत अर्जदार महिलेने लाभ मिळवला असेल तर अशा परिस्थितीत महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. सरकारी नोकरीत कार्यरत महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिला विधवा असल्यास महिलेला अर्जासोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. अर्जदार महिला अपंग असल्यास अर्जासोबत अपंग प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. एका कुटुंबातील फक्त एकाच महिलेला मोफत शिलाई मशीनचा लाभ दिला जाईल. अर्जदार महिलेने खोटी माहिती देऊन अर्ज केला असेल तर अशा परिस्थितीत त्या महिलेला या योजनेमधून रद्द केले जाईल. या योजनेसाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी पुरावा, विजेचे बिल, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, passport आकाराचा फोटो, बँक खात्याचा तपशील, महिला विधवा असल्यास पतीच्या मृत्यू प्रमाणपत्र, महिला अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र, कुटुंबाचा उत्पन्न दाखला इत्यादी कागदपत्र या योजनेचा फॉर्म भरताना तुम्हाला लागणार आहे. अर्ज करण्याची काय पद्धत आहे? अर्जदार महिला जर ग्रामीण भागातील रहिवासी असेल तर आपल्या जवळच्या जिल्हा कार्यालयात महिला सशक्तीकरण विभागात जावे लागेल. तसेच महिला शहरी भागातील रहिवासी असल्यास आपल्या जवळच्या महानगरपालिका कार्यालयात जाऊन महिला सशक्तीकरण विभागात जाऊन शिलाई मशीन योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्र जोडून सदर अर्ज जमा करावा लागेल आणि अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.